तर इथं आपण हे हुलगे घेतलेले आहेत, हे रात्रभर मी भिजायला टाकलेत बघा. तर अशा प्रकारे हे छान भिजलेत, आता बघू शकताय तुम्ही मस्त झालेत. आता ह्यांना आपण चांगलं धुवू आणि व्यवस्थितपणे आपण ह्या चाळणीमध्ये इथं मोडासाठी ठेवणार आहे. आता इथं आपण हे चार ते पाच वेळा धुते स्वच्छ, मस्त रात्रभर भिजलेत बघा. आता इथं आपण ह्या चाळणीमध्ये त्यांना काढून घेऊया, म्हणजे उद्या ह्याला छान मोड येतील मस्त. ते जरा घमीला ठेवते खाली, म्हणजे ह्यातलं जास्तीचं पाणी ह्याच्यावर पूर्ण नितळून जाईल आपलं. ताटली ह्याला व्यवस्थितपणे झाकून ठेवायचं, म्हणजे याला उद्या सकाळपर्यंत छान मोड येतील. आपण हे काल हुलगे मोडायला ठेवले होते, तर बघू शकता त्याला मस्त मोड आलेत. हे बघा मस्त असे जाळीत ठेवून हे बघा मस्त मोड आलेत. हे बघा अगदी चिकट नाही झाले, काही नाही झाले, एकदम असे अगदी चुरमुरे कसे असतात सुटसुटीत तसे झालेले आहेत. तर कुठलंही कडधान्य तुम्ही असं स्वच्छ धुवून मोडायला ठेवा, बिलकुल चिकट होत नाही. नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मस्त अशी हुलग्याची उसळ बनवणार आहे, थोडीशी लथपथीत अशी. तर इथं हे हुलगे मी मोडायला ठेवलेले तुम्हाला दाखवलेलेच आहेत. हे बघा हे धुवून मस्त पुन्हा एकदा आपण हे दोन वेळा छान ठेवलेले आहेत. इथं आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला इथं बारीक चिरून, कोथिंबीर लागेल आपल्याला चिरलेली थोडीशी. इथं वाटणासाठी आपण थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतल्यात, आल्याचे दोन तीन तुकडे घेतलेत आणि थोडी कोथिंबीर घेतली. ह्याचं आपल्याला वाटण बनवायचे. इथं मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे, इथं आम्ही घरी मसाला बनवलेला आहे घरचा, आपल्या ह्यात सगळं आहे, गरम मसाला वगैरे हा पूर्ण असतो ह्याच्यामध्ये. तर हा इथं मी एक चमचा घेतलाय, जरा थोडासा एक चमचा भरून घेतलेला इथं. इथं अर्धा चमचा ही लाल मिरची पावडर घेतली कलरसाठी आपण. इथं गरम मसाला घेतलाय आपण एक चमचा भरून, हळद पावडर घेतली आपण अर्धा चमचा. आपल्याला लागणार आहे इथं चवीनुसार मीठ, थोडीशी धने पावडर, थोडासा हिंग, तेल आणि पाणी. आता सगळ्यात आधी आपण इथं वाटण तयार करून घेऊया. इथं लसूण, आलं, खोबरं हे टाकून घेऊया. ह्यात टाकू ही कोथिंबीर आणि ह्याचं छान आपण बारीक वाटण करून घेऊया. आता थोडंसं आपण ह्यात पाणी टाकूया. तर इथं आपण अशा पद्धतीने थोडं पाणी टाकून एक खोबरं, लसूण, आलं ह्याची आपण एक गोळी बनवून घेतली छान अशी. आता इथं आपला कुकर तापलाय, मध्ये टाकते तेल. तेल तुमच्या आवडीने टाका, कमी जास्त कसं पण. इथं मी दोन पाळ्या टाकलेल्या आहेत तेलाच्या. आपलं ह्यात टाकू आपण बारीक चिरलेला कांदा. आता इथं थोडी मध्ये जागा करूया, त्याच्यामध्ये टाकू थोडासा हिंग. हिंग तुम्हाला आवडला तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालतो, काही तसं हे नाहीये, पण एक थोडं आपला एक टेस्ट म्हणून आपण टाकतो याच्यामध्ये. आता कांदा इथं आपला चांगला जरा परतत आलाय. आता ह्यात टाकू आपण चिरलेला टोमॅटो. आता इथं आपला कांदा टोमॅटो चांगला परतलाय छान, बघू शकताय तुम्ही. टोमॅटो पण एकदम मऊ झालेला आहे. आता सगळ्यात आधी आपण इथं आले लसणाची पेस्ट आहे ती टाकतोय, म्हणजे ती व्यवस्थित आपल्याला परतली जाईल, कारण की ह्याच्यामध्ये लसूण आहे. आता इथं आलं लसूण खोबरं आपलं परतलंय चांगलं. आता ह्यात टाकते हळद अर्धा चमचा आपला. इथं लाल मिरची पावडर टाकूया, ही फक्त कलरसाठी टाकली आपण. इथं हा घरचा मसाला आहे तो टाकतोय आपण. इथे टाकते गरम मसाला, थोडीशी धना पावडर आणि व्यवस्थित आता छान परतून घेऊ आपण इथं. आता इथं जरा मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण थोडं इथे टाकून दिले मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला आपला जास्त करपणार नाही, व्यवस्थितपणे हा परतला जाईल. बघू शकता मस्त कलर आलाय वाटणाला. आता आपला सगळा मसाला छान परतलाय. आता आपण ह्यात टाकू हे हुलगे. आता ह्यात टाकतोय आपण चवीनुसार मीठ.
आता आपले हुलगे मसाल्यावर छान परतून निघाले. आपण टाकू आता ह्याला शिजण्यापुरतं पाणी. जास्त पाणी आपल्याला ह्याच्यात टाकायचं नाही, प्रमाणातच टाकायचे. टाकू थोडी वरून कोथिंबीर. मस्त आपल्या भाजीला कलर आलाय, बघू शकता तुम्ही. आता इथं आपण अजून थोडं पाणी टाकतोय, कारण की आपले हुलगे व्यवस्थित शिजले पाहिजेत. आणि आपण कुकरला आता इथं झाकण लावून घेऊ. मस्त ह्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या बारीक गॅसवर. गॅस बारीक करूया, जास्त मोठा ठेवायचा नाही. आणि निवांत ह्या भाजीला आपण दोन ते तीन शिट्ट्या होऊ देणार.
तुम्ही बघू शकता.
आपल्या दोन ते तीन शिट्ट्या झाल्यात. गॅस मी बंद केलेला आहे, त्याची पूर्ण हवा गेली आता. बघू शकता तुम्ही, मस्त आपली ही लपथपीत अशी हुलग्याची उसळ तयार झाली. तर इथं बघू शकता तुम्ही, झटपट आपली ही हुलग्याची मस्त लपथपीत उसळ तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते ही उसळ. ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते. तर तर्री पण छान आलेली आहे बघा, मस्त अशी. आपण थोडीशी कोथिंबीर जरा. तर अशा पद्धतीने मस्त घरच्या घरी हुलगे भिजवून त्याला मोड आणून अशी लपथपी उसळ तुम्ही करून बघा, खूप छान होती, चविष्ट होती. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.